काय वाटतंय, येणाऱ्या निवडणुकीला कसं जनतेने बघितलं पाहिजे किंवा आपण एक सुजाण नागरिक आहात, सुजाण मतदार आहात, आपण कसं बघताय?
कसं आहे, ह्या येणाऱ्या लोकांनी, प्रतिनिधींनी समाजाकडे लक्ष द्यायला पाहिजे हो. तुम्ही आता आमच्याकडे मत मागायसाठी येता, परंतु तुम्हाला मतदाराची गरज नाही ना. 5 वर्ष तुम्ही जिवंत आहे, मेलाय, त्या वार्डात काय सुविधा आहेत का नाही, कोणी येत नाही हो. बघितलं तर आमचं 64 वर्ष वय आहे माझं, आम्ही आता रिटायर झालो. साधं एका एका ठिकाणी मुतारीची सोय नाही. आता घरोघरी आपण आपलं स्वतःच आपण केलंय, आपल्या आपल्या सर्वसामान्य लोकांनी कुठं जायचं? त्यांच्यासाठी काही तर सुविधा पाहिजे का नाही?
ईश्वरपूर शहर हे महाराष्ट्रातील एक नामांकित शहर आहे आणि त्यातील नागरिकांची जर अशा सुविधापासून वंचित असतील तर राजकारणी लोकांनी सुद्धा मामा याकडे बघितलं पाहिजे.
कसं माहित आहे का, एक सांगतो तुम्हाला, आमचे जयंतराव पाटील आमदार साहेब चांगले आहेत, त्यांनी भरपूर निधी आणला. बारामतीचं स्वप्न इथं इस्लामपूर साकार केलं. पण त्यांच्या हाताखाली जे काम करणारे कार्यकर्ते आहेत ना, त्यांचं काम चांगलं नाही, त्याच्यामुळे जयंत पाटील बदनाम होतात. आता सत्ता चांगली भाजपच्या वर खाली आहे, देवेंद्र फडणवीस आम्ही नावं ठेवणार नाही, पण तो एकटाच चांगला असून काय करायचं? त्याच्या संघ जी काम करणारी मंडळी आहे ती चांगली पाहिजे का नाही? आता इथे काय झालं, सगळं सारा तीन तिरकोण सारा हायस्कूल. आता ही इलेक्शन तर तुम्हाला म्हणायचं आहे काय की ते आता एका एका वार्डात चौघ चौघ प्रत्येकजण डबल डबल आहे, म्हणजे गटबाजी होणार, एका पक्षातली गटबाजी आहे.
आपण ज्या आता आपलं वय 64-65 आहे, पूर्वीचं राजकारण आणि आत्ताच्या राजकारणामध्ये काय बदल वाटतोय आपल्याला?
काय नाही, पूर्वी लोक चांगली होती, म्हणजे 20-25 रुपये आम्ही लहान होतो त्यावेळेला MD Pawar म्हणून आमच्या इथं होतं, इंदिरा गांधीने त्यांना बोलवलं होतं, हा माणूस काय आहे, त्यानं तसं चांगलं काम केलं होतं. त्याच्यानंतर कसं आता हे पक्षपाती राजकारण झालं. आता आमदार साहेबांचं गाव काशीगाव, पण ते इथं येऊन सकट त्यांनी चांगली सुधारणा केली, पण या गावच्या लोकांनी सहकार्य करायला पाहिजे. लोकांनी म्हणण्यापेक्षा त्यांच्या हाताखाली जे कार्यकर्ते आहेत किंवा मंत्री आहेत त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे ना. मी म्हणतो का एकाच गाव नाही, तालुक्याचा जिल्ह्याचं राजकारण तुम्ही बघता, पण तुम्ही नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर किमान 4 महिन्यानंतर वार्डात जाऊन बाबा काय तुमच्या लोकांच्या एखादी मिटिंग घ्यावी, असं काय होत नाही हो. ही व्हावं अपेक्षा एवढीच आहे. म्हणजे आमच्या समस्या असो नसो, पण तुम्ही एक महिन्या 4 महिन्यात येऊन एका ठिकाणी बाबा काय ज्येष्ठ नागरिक काय लोक असतील त्यांना बोलवा, बाबा तुमच्या काय अडचणी आहेत समजून घ्या, तुमच्या हातनं होईल तेवढं तुम्ही करा, अन्यथा निदान त्यांची चौकशी तर करा या ना. ही.
आता.